हॅलो, नमस्कार, प्रियंका, स्वागत तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी आले आहे हैदराबादला. तुम्हाला पण माहिती आहे, मी 2-3 दिवस झाला हैदराबादमध्ये आहे आणि मी आज अशा ठिकाणी फिरायला आलेली आहे ना, तर ती ठिकाण तुम्हाला माहितीच असेल, पण ही ठिकाण मला माहिती पण नव्हतं की हैदराबादमध्ये आहे आणि एवढं छान आहे ना इथं फिरण्यासारखं. तर आता मी तुम्हाला फिरून आहे. स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगते की हे जे आहे ना पूर्ण जे दिसते हा पॅलेस आहे. ह्या पॅलेसचं नाव आहे चौमहल्ला पॅलेस आणि हा जो पॅलेस आहे ना तो बरकत अली खान ह्या राजाचा होता. तर इथे बघू शकता तुम्ही, असा राजवाडा किंवा असा पॅलेस नाही का मी फर्स्ट टाईम पाहिला असेल लाईफमध्ये. खूप म्हणजे खूप मोठा आहे आणि आम्हाला नाही का दिवसभर पुरला नाही आहे हा फिरण्यासाठी. तर आज इथे आम्ही ज्यावेळेस आलो होतो ना, एंट्री केली ना, तर तिथे बघू शकता तुम्ही, मी एवढी म्हणजे फक्त मला आतापर्यंत फक्त तलवारच माहिती होती. तर इथे मी एवढे छोटे मोठे एवढे हत्यारं पाहिले, परत ना त्यांचा जो युद्धाचा ड्रेस असतो तो पाहिला मी. मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम नाही का एवढे हत्यारं पाहिले असतील. आणि हा ह्यांचा पुरातन काळातला देव वगैरे होता आणि इथे त्यांनी लिहिलं होतं की कोणते हत्यार म्हणजे शस्त्र कधी वापरायचे ते, आणि खूप सारे शस्त्र मी इथं बघितले. एवढा मोठा पॅलेस आहे ना हा, तर हे बघू शकता तुम्ही. आणि इथे ना वेडिंग डेस्टिनेशन पण चालू होतं, त्याची पण तयारी चालू होती. आणि इथे ना ते आपल्याला जर काही इव्हेंट वगैरे ठेवायचा असेल ना तर त्यासाठी खूप जास्त कॉस्ट आहे. जवळजवळ एका साधं नॉर्मली जरी आपण छोटा इव्हेंट ठेवायचा म्हणला तर 10 लॅकच्या पुढेच नाही का त्याची हे केलं जातं, ठरवले जाते. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होतो एका रूममध्ये, तर तिथे इथं राजा महाराजा जे काळातले जे लोक होऊन गेलेत ना, तर त्या लोकांचे नाही का इथं त्यांनी फोटो वगैरे लावलेले होते. आणि हे सगळं बघायला खूप छान वाटत होतं, कारण हे खूप म्हणजे ऐतिहासिकचं हिस्ट्रीमधलं एक पॅलेस आहे हा. आणि त्याच्यानंतर मला वाटलं की एवढंच आहे नाही का. त्याच्यानंतर आम्ही साईडला बघितलं तर अजून सेकंड फ्लोअर पण होता. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही विंडो, यामधून एक पॅलेसमधलं सगळं दिसत होतं आणि बाहेरची आउटसाईड दिसत होती यामधून. त्याच्यानंतर आम्ही वरती चाललेलो होतो. खूप एक्सायटेड होते मी की वरती आणखीन काय असेल नवीन. तर हे बघू शकता तुम्ही, वरती मी एंट्री केलेली आहे. तर इथं पण सेम हे बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप छान वाटत होतं या ठिकाणी. आणि प्रत्येक हॉलला इथं यांचे खूप मोठे मोठे असे झुंबर वगैरे होते. आणि इथं मी एक गोष्ट अशी पाहिली की स्टार्टिंगलाच नाही का त्यांनी एक खूप मोठा नाही का फोटो लावलेला होता आणि त्या फोटोमध्ये ना एक त्यांचा युद्धाचा फोटो होता. त्यामध्ये नाही का सगळे त्यांचे जे लीडर्स वगैरे होते ना, सैनिक वगैरे जे काय असतील त्या महाराजांचं लोकसोबत ते नेत असतील ते पण होतं. तर हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो एक अशा ठिकाणी की तिथं नाही का त्यांनी हे बनवलं होतं, काय म्हणतो आपण, त्यांनी नाही का एक असं बनवलं होतं, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला आपल्या लँग्वेजमध्ये नाही सांगू शकत आहे मी, पण हे बघू शकता तुम्ही, त्यांनी इथं बनवलेलं प्रोजेक्ट बनवलेलं आहे इथं. आणि ते बघायला एवढं छान वाटत होतं. आणि पुरातन काळची नाणी होती, एकदम एकदम छोटी छोटी नाणी होती, एकदम छोट्या छोट्या नोटा पण होत्या यामध्ये. मी फर्स्ट टाईम बघितलं असेल हे सगळं. तर तुम्ही ज्यावेळेस हैदराबादला एंट्री कराल ना किंवा जाचाल ना, तर नक्की तुम्ही या ठिकाणी या, कारण हे ठिकाण खूप म्हणजे खूप मस्त आहे. खूप आवडलं मला हे ठिकाण. आणि दिवस म्हणजे आम्ही नंतर नंतर तर लास्टला थकून गेलो नाही का हे फिरून फिरून. नंतर असं वाटलं बास आता, कारण खूप आणि खूप मोठं आहे. आणि इथं जे त्यांनी दाखवले ना प्रोजेक्टमध्ये, हे सगळे ठिकाणं आम्ही काल फिरलेलो आहे. आणि खूप छान वातावरण, खूप नाही का लोक येत होते. आणि एक सांगायचं विसरून गेले की इथं एंट्री फी फक्त 150 रुपये आहे आणि फॉरेनरला 500 रुपीज आहे आणि तिथं जे राहणारे लोक आहेत त्यांना थोडीशी कमी आहे. तर हे बघू शकता, इथं आम्ही मेन ठिकाणी आता एंट्री करतोय. तर इथे बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी ना झुंबर लावले आणि इथं नाही का खूप गर्दी आहे लोकांची फोटोशूट वगैरेसाठी, नाही का फोटो वगैरे काढतायत लोक. आणि खरंच हे मला खूप आवडलं हे झुंबर वगैरे. त्यानंतर मी नाही का अशा ठिकाणी चालली आहे, तिथेच कार डेस्टिनेशन किंवा असंच काहीतरी आहे. तर तिथे तर मी आज असं पाहिलं की जे जुन्या काळच्या गाड्या वगैरे होत्या ना, ते आहे तिथं सगळ्या. हे बघू शकता तुम्ही. हे तुम्ही आतापर्यंत फक्त पिक्चरमध्येच वगैरे बघितलं होतं, पण त्याच्यापेक्षा पण भारी भारी कार वगैरे जुन्या काळातले इथं आहेत. आजकालची महरसडी, थार वगैरे फिक्की पडतात लिटरली या समोर नाही का, एवढं छान नाही का कार वगैरे आहे तिथे. आणि त्यांनी ते काचमध्ये लॉक केलेलं आहे, त्यामुळे एवढं दिसत नाही आहे. जर आपण लाईव्ह बघितलं ना इथं येऊन, तर ते व्यवस्थित क्लिअर दिसतं. हे बघू शकता, हा ही गाडी मी बघितलेली आहे, पण ह्याच्यापेक्षा अजून सुंदर सुंदर कार वगैरे आहेत. आणि इथं असं म्हणणं आहे इथल्यांचं की ते कार आणि जे टू व्हीलर वगैरे नाही का जुन्या काळच्या अशा ओढून वगैरे आणलेल्या आहेत. सो मला माहीत नाही आहे तेवढं, जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगते तुम्हाला. आणि खरंच खूप आवडतं मला असं ऐतिहासिक नाही का स्थळं पाहायला. आणि हे जुन्या काळच्या नाही का टू व्हीलर वगैरे होत्या, हे बघू शकता तुम्ही. खूप खूप छान छान नाही का ह्या टू व्हीलर वगैरे आहेत, पण आता त्या खूप ओल्ड झालेत म्हणून तसं वाटतंय, पण खूप छान आहेत हे. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, इकडे पण नाही का त्यांनी कार वगैरे लावलेल्या आहेत. आजकाल याला आपण जीप म्हणू शकतो, अशी पण कार मी पाहिली या ठिकाणी. हे बघू शकता तुम्ही.
त्याच्यानंतर आम्ही इथं नाही का डायनिंग हॉल बघायला आलो होतो, पण इथं तिथे जाण्यासाठी एंट्री नाही आहे कोणालाच. तर आम्ही हे बाहेरूनच बघितलं नाही का, की जिथं नाही का हे लोक जेवण वगैरे करायचे, यांचं हॉल वगैरे होता. म्हणजे हे खूप छान होतं. त्याच्यानंतर नाही का आम्हाला खूप प्रचंड भूक लागलेली, त्यामुळं हैदराबादमध्ये आम्ही आलो जेवणासाठी. तर ही राईस प्लेट आहे. महाराष्ट्रामध्ये जे ही राईस प्लेट ना, ह्याच्यासोबत नाही का चपात्या ॲड होते, पण इथं फक्त राईसच असतो, दोन भाजी आणि सॅलड वगैरे असतं. आणि चव पण इथली छान होती. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो चार मिनारला. हे चार मिनार मी फक्त सिगारेटच्या पॅकेटवरतीच आतापर्यंत पाहिलं होतं, पण फर्स्ट टाईम लाईव्ह बघते आणि हे खूप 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 छान आहे इकडलं. मी पुण्याचे आहे प्रॉपर, तर तुम्हाला पण माहिती आहे. तर पुण्यामध्ये आपण पिंपरी मार्केट माहीत असेल तुम्हाला, तर पिंपरी मार्केटचा फील येत होता मला इथे. पण पिंपरी मार्केट जे आहे ना ते खूप छान आहे आपलं आणि खूप फ्रेश, स्वच्छ, क्लीन आहे. इथे काय मला तेवढं जाणवलेलं नाही क्लीन वगैरे पण. आणि असं इथं कंटिन्यू अनाऊन्स करत होते की तुमचे मोबाईल, पाकिट वगैरे सांभाळून ठेवा, इथं नाही का चोरी होऊ शकते. आणि हे बघू शकता तुम्ही चार मिनार. आणि म्हणजे मला जसं एक्सेप्टेशन होतं ना की चार मिनार असे असेल हे ते, तर मला तेवढं खास काही वाटलं नाही. त्याच्यानंतर एक मी तुम्हाला एक लोकेशन ॲड करायला विसरले, तर ते तुम्ही यामध्ये बघू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओला नाही का तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी जसे जसे कुठे फिरायला जाईन ना तिकडले व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तर असंच प्रेम करत राहा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.